नमस्कार मित्रांनो, तर आपण आज आपला वाडा पुढं चालला आहे, आपण तळ बदलला आहे आज. तर पुढं तुम्हाला मी दाखवतोच. आज आपण लवकर बकऱ्या सोडल्या, चाललो आहे आपण आज पुढं. तर चला आपण आज धानोरी ह्या साईडला जाणार आहे. तर त्या साईडला पुढं तुम्हाला मी जेवढं रस्त्याने जेवढं दाखवता येईल तेवढं नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. आता आपण मुळा मुठा नदीवरती पोहोचलेलो आहे, दाखवतो पूर्ण, बघू शकता तुम्ही. काम चालू आहे पूर्ण नदीचं, साईडने उकरायचं काम चालू आहे, बघू शकता मित्रांनो. तर मी तुम्हाला नदी दाखवण्याचा प्रयत्न करतो. पूर्ण मुळा मुठा नदी आलेली आहे इकडं या साईडला, पुढं असे इकडे ही साईड आहे, तरी पूर्ण मेट्रो आहे. इकडे वडगाव शेरीला गेलेली आहे. नदीच्या मध्ये बंधारा आहे, तुम्ही बघू शकता. हा बंधारा कसा एवढं मला काही माहीत नाही, आहे मध्ये बंधारा. पाणी तर पूर्ण घाणच आहे. बॉडी गार्डन बंधारा म्हणून पुणे महानगरपालिका असं काहीतरी आहे त्याच्यावरती. इकडं वरती इकडे समोरच भारताचा झेंडा आहे, बघू शकता मित्रांनो तुम्ही. आम्ही रस्त्याने चालताना मध्ये चिंचेचा पाला भेटला होता, ते तोडला होता बकऱ्यांना. तर असंच पाला बिला तोडून पोट भरावं लागतं, खायचं तर अवघड आहे, काटे चिंचेचं असते. मित्रांनो आपण येरवड्याच्या पुढं आलेलो आहे, पुढं आपल्याला ब्रिज लागला, तर इथे आपल्याला काही कंपन्या दिसल्या, तर चला मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघू शकता तुम्ही मित्रांनो, कुठल्या कंप कुठल्या कंपन्यात एवढं मला काही माहीत नाही, पण त्याच्यावरती नाव आहे वरती, बघू शकता तुम्ही. आणि कुठल्या मोठे मोठे जॉब लोक असतात त्याच्यामध्ये, बघू शकता तुम्ही. आपले बकरे आता ब्रिजवरनं चाललेले आहेत. मित्रांनो बघू शकता तुम्ही, आपण पुणे कॅम्प इथून चाललेलं तरी बिल्डिंग कशी आमच्या पाठीमागे तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला पूर्ण बिल्डिंग दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. एकदम हा रस्ता आहे पूर्ण पुणे कॅम्प एरिया, तर अशी बिल्डिंग आहे. तर आपल्या बकऱ्या इकडे चालल्या. बॉडी गार्डन मेट्रो स्टेशन आहे, त्या बकरी चाललेली आहेत आपली, बघू शकता तुम्ही पाठीमागे बकऱ्या आहेत आपल्या, बघू शकता तुम्ही. मेट्रो स्टेशनच्या खालून बकरी चाललेली आहेत. बिल्डिंग पण आहे साईडने, बँक वगैरे काहीतरी आहे, ज्वेलर्स वगैरे आहेत कुठले तरी, बघू शकता तुम्ही. बघू शकता मित्रांनो, बराच खूप प्रवास केलाय, तर आता पाय एकदम दुखायला लागल्यात. सकाळ चालतोय दहा वाजल्यापासून, तर अजून चालतोयच, कमी दोन तीन तास झाले. बघू शकतो बकऱ्या पण थकलेल्या आहेत, हळूहळू चालतात. अजून काय आमचा प्रवास थांबलेला नाही. तर चला पुढे तुम्हाला दाखवतोच.